नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV nine Express. मित्रांनो, निवडणूक झाली, विधानसभेचा निकाल आला, महाविकास आघाडीचा दारुण असा पराभव झाला आणि महायुतीचा विजय झाला. आणि शरद पवारांचं राजकीय दुकान असेल, उद्धव ठाकरेंचं राजकीय दुकान असेल किंवा नाना पटोले काँग्रेसचं मोहब्बतचं दुकान असेल, हे अक्षरशः महाराष्ट्रामध्ये कुलूप लागण्याची वेळ आली. आता करायचं काय? आपला तर सपाटून पराभव झालाय, आपल्याला तर सर्वांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, नाना पटोलेला मुख्यमंत्री व्हायचं होतं, शरद पवारांना सुप्रियाताईंना मुख्यमंत्री करायचं होतं आणि उद्धव ठाकरे तर बाशिंगच बांधून बसले होते. पण यांच्यामध्ये कुठलंही एकमत झालं नाही. महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिला नाही. खरं तर यांच्या जागा वाटपामध्ये अनेक घोळ, अनेक प्रकारच्या बंडखोऱ्या झाल्या. आपल्याच पक्षातले लोक आपल्याच पक्षाच्या नेत्यांच्या बोकांडी बसले. काही ठिकाणी काँग्रेसनी बंडखोरी केली, काही ठिकाणी उबाठाने केली, काही ठिकाणी राष्ट्रवादीने केली. एकमेकांना पाडण्याचं मोठं षडयंत्र रचण्यात आलं. शरद पवारांना वाटलं उद्धव ठाकरेंच्या जागा कमी केल्या पाहिजे, उद्धव ठाकरेंना वाटलं काँग्रेसच्या जागा कमी केल्या पाहिजे आणि काँग्रेसला असं वाटलं की राष्ट्रवादीच्या आणि उबाठाच्या जागा कमी केल्या पाहिजे, कारण ह्या प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हायचंय. कारण यांना असं वाटलं की लोक तर आपले गुलामच आहे. महाविकास आघाडीला प्रचंड असं यश लोकसभेमध्ये मिळवून दिलं. मग आता लोकांना गरज आहे आपली, लोक आपल्या दावणीचे बैलच आहे, यांना कधी सोडायचं आणि पाणी पाजायचं. पण लोकांनी पाणी पाजलं यांना, यांना असं वाटलं की आपण पाणी पाजू, पण जनतेनेच यांना पाणी पाजलं. खरं तर यांचा विश्वास अबू आझमींवर, अबू आझमीचे दोन आमदार यांचे निवडून आले, पण अबू आझमीने कमीत कमी उबाठा शिवसेनेचे आठ दहा आमदार पाडले असं आदित्य ठाकरे म्हणतात. आता आदित्य ठाकरेचं तर म्हणणं असं आहे की ईव्हीएमचा घोटाळा झालाय, शरद पवारही म्हणताय ईव्हीएमचा घोटाळा झालाय, नाना पटोले म्हणताय झालाय, आणि मग अबू आझमीवर खापर कशाला फोडतात ते? अबू आझमी समाजवादी पक्षाचे आमदार, खरं तर या समाजवादी पक्षाचे जे काही हायकमांड आहेत ते उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांची आणि उद्धव ठाकरेंची तर मैत्री, पण अबू आझमीवर खापर फोडायचं म्हणजे आम्ही सगळं केलं होतं पण अबू आझमीने आमचे आमदार पाडले.
काही नाही, यांनी जनतेसाठी काही केलं नाही आणि जनतेने अक्षरशः यांना लाथाडले, ही परिस्थिती निर्माण झाली. मग शरद पवारांना असं वाटलं की आपण गप्प बसलो तर मग आपलं तर सगळं दुकान तर बंद झालंच आहे, पण लोक आपल्या तोंडामध्ये शेण पण घालतील, मग आता गप्प कसं काय बसायचं, आपले तर सगळं कार्यकर्ते अजित पवार घेऊन जातील, आठ आपल्या खासदार आहे जे काही निवडून आले दहा आमदार, उद्या ते अजित पवारांचा रस्ता धरतील, मग आपल्याला कोण म्हणेल जाणता राजा, आपल्याला बारामतीचे काका कोण म्हणेल, आपल्याला देशाचे आदरणीय नेते कोण म्हणेल, आम्ही तर देश पातळीचे नेते, आता यांचे आमदार दहा आहे, मग काय करायचं? मग ईव्हीएमचं गाणं गायचं, ईव्हीएमचा रोनार व्हायचा आणि वेगवेगळ्या प्रकारची दिशाभूल करायची. खरं तर शरद पवार सारख्या माणसाने लोकशाही मान्य करून आणि जे काही पराभव यांचा झालाय तो स्वीकारला पाहिजे होता, पण शरद पवारांकडे अपेक्षा अशा प्रकारच्या करणं हे मूर्खपणाचं आहे. तर आपण तर काय कोणाला मूर्ख वगैरे म्हणणार नाही, पण लोकांनी शरद पवारांकडे अशा अपेक्षाच का करायच्या? शरद पवार कधी खरं बोलत नाही, तुम्हाला ते खरं बोलत असतील तरी पण ते आपल्याला खोटंच वाटणार. शरद पवारांचं अख्खं आयुष्य खोटं बोलण्यात गेलेलं आहे. शरद पवार कधी विश्वासपात्र नेते महाराष्ट्रात नव्हते, नाहीये, पुढे राहणार नाही. तेव्हा शरद पवारांकडून कुणी अपेक्षा करावी, शरद पवारांनी वयानुसार वागलं पाहिजे, शरद पवारांकडून अशी अपेक्षा नव्हती. मग शरद पवारांनी भाष्य करायला सुरुवात केली की इतके लाख मतदान आम्हाला आहे आणि तितकं लाख मतदान त्यांना आहे, मग हे कसं काय झालं? खरं तर काँग्रेसला एकोणऐंशी लाख मतं, मग काँग्रेसचे सोळा आणि अठ्ठावन्न लाख एकनाथ शिंदेच्या पार्टीला आहे तर त्यांचे सत्तावन्न आमदार झाले. ही अर्धवट माहिती फक्त शरद पवारांनी लोकांना सांगायची. खरं तर दीड कोटी मतदान भारतीय जनता पार्टीला लोकसभेत झालं आणि त्यांचे खासदार आले नऊ आणि छप्पन्न लाख फक्त खाली छप्पन्न लाख मतदान पडलं उबाठाला आणि त्यांचे आले नऊ, म्हणजे दीड कोटी कुठं, छप्पन्न लाख कुठं आणि दोघांच्या जागा नऊ नऊ आल्या. ह्या गोष्टी बाकी शरद पवारांनी सांगायच्या नाही.
आपल्याला लोकसभेमध्ये मतदान कमी पडून जास्त जागा निवडून आल्या आणि आता महायुतीला थोड्याफार प्रमाणात कमी मतं पडून जास्त जागा निवडून आल्या. जेव्हा आपल्याला अशा पद्धतीचा फरक तुलनात्मक सांगायचा आहे तर मग आपल्याला लोकसभेची आकडेवारी आपण सांगितली पाहिजे. पण दिशाभूल करताना फक्त एकच बाजू दाखवायची, दुसरी आपली काळी बाजू दाखवायची नाही, हे शरद पवारांनी सातत्याने केले. आता त्याच्यावरच जे काही देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय की शरद पवारांकडून अशी अपेक्षा नव्हती, काय म्हणतात देवेंद्र फडणवीस बघा.
वाडकरवाडीतनं शरद पवारांनी सवाल केलाय की जनता काय म्हणते आम्ही ते ऐकू नये का?
त्यांनी जनतेचं ऐकावं, कार्यकर्त्यांचं आणि खोटं सांगणाऱ्या नेत्यांचं ऐकू नये. शरद पवार साहेब हे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की त्यांनी झालेला पराभव स्वीकारला पाहिजे, जनतेचं जे मत आहे ते स्वीकारलं पाहिजे. विनाकारण लोकशाहीवरनं लोकांचा विश्वास उठेल, लोकशाही प्रक्रियेवरनं लोकांचा विश्वास उठेल अशा प्रकारची कारवाई किमान शरद पवार साहेबांनी तरी करू नये अशी आमची अपेक्षा आहे. कारण पन्नास वर्षापेक्षा जास्त प्रदीर्घ अनुभव असलेले ते नेते आहेत. अशा नेत्यांनी अशा परिस्थितीमध्ये संयमाने वागायचं असतं आणि पराभव स्वीकारायचा असतो. मला विश्वास आहे की निश्चितपणे काही त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दबावाखाली कदाचित ते असं वागत असतील.
तर मी तर म्हणतो शरद पवारांकडून अशी अपेक्षा करणंच मुळात गैरलागू आहे. शरद पवार नेहमी अशाच प्रकारच्या आकडे देण्यामध्ये किंवा अशाच प्रकारची दिशाभूल करण्यामध्ये माहीर आहे आणि तुम्ही त्यांच्याकडून अशा प्रकारची अपेक्षाच कसं करू शकतात? खरं तर राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी असं म्हणायला पाहिजे होतं की शरद पवारांकडून हीच आम्हाला अपेक्षा होती की शरद पवार हे राज्याच्या जनतेला नेहमी भ्रमित करत असतात, दिशाभूल करत असतात. शरद पवारांकडून ही अपेक्षा नव्हती. खरं तर शरद पवारांकडून काय अपेक्षा होती तुम्हाला? दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीसांना म्हणजे भारतीय जनता पार्टीला न मागता पाठिंबा देऊन टाकला आणि त्याच्यानंतर जी काही शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जो काही मिठाचा खडा टाकला, तिथून पुढे उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीचे संबंध खराब केले, ही अपेक्षा होती का? खरं तर त्यांनी नंतर कबूल केले की आम्ही फक्त भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये संबंध खराब करायचे होते म्हणून आम्ही पाठिंबा दिला. शरद पवार हे विश्वासपात्र नेते कधीच होऊ शकत नाही. अहो स्वतःचे गुरु ज्येष्ठ नेते वसंतदादांच्या पाठीत सुद्धा खंजीर खुपसून शरद पवार मुख्यमंत्री पदी बसले, कधी कोणावर विश्वास ठेवायचा?
विश्वासपात्र नेते ते कधीच नव्हते आणि कधी होणारही नाही. तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर अशा प्रकारची त्यांच्याकडून अपेक्षा करायची, त्यांचं राजकारणच मुळात खोटं बोलावीच. ते एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जे काही बॉम्बस्फोट झाले असतील, अकरा झाले तर बारावा सांगितला आणि नंतर कोणाला तरी मुलाखतीत सांगतात की नाही मी मुसलमान वस्तीत सुद्धा एक बॉम्बस्फोट घडवून आला होता, अशी खोटी थाप मारली. बाकीचे बाकी हिंदू वस्तीत झाले होते. जे शरद पवार धादांत खोटं बोलतात आणि ते नंतर सांगतात पण कमी असं थाप मारली होती. शरद पवार अनेक चुका शरद पवारांच्या झालेल्या, अक्षरशः शरद पवार हा चुकांचा पुतळा आहे आणि शरद पवारांचं अख्खं राजकारण फक्त चुकांवर आधारित आहे. शरद पवार विश्वासपात्र नेता कधीच नाही. मग अगदी अजित पवारांची फसवणूक असेल, अजित पवारांना सांगितलं मी राजीनामा देतो आणि एकट्यालाच सांगितलं आणि मग राजीनामा दिला. राजीनामा दिल्यावर तिथं जे काही रडण्याचं सगळं नाट्य रंगलं आणि मग शरद पवारांना तिथं बसून गुदगुल्या होत होत्या. आता अजित पवारांना असं वाटलं की काकांनी तर आपल्याला सांगितलं मी राजीनामा देतोय आणि हे लोक का रडतात आहे, आणि काका हळूच एका एकाला माईक द्यायचं, याच्याकडून रडून घे त्याच्याकडून रडून घे, असा कार्यक्रम करून करून शेवटी काकांनी आपला राजीनामा पाठीमागे घेतला आणि अजित पवारांचंच पक्षामध्ये स्थान अगदी कचरा करून टाकलं. आता लोकांना असं वाटलं की अजित पवारांना घाई झाली की काय शरद पवारांनी निवृत्त करायची, का रे बा अजित पवारांना तर शरद पवारांनीच मोठं केलंय, मग अजित पवारांचं काय एवढं अडलंय आणि शरद पवार तर अध्यक्ष आहे, सगळी सत्ता तर तुम्ही भोगतात आहे, मग तुम्हाला इतकी घाई का? अशा प्रकारची प्रतिमा सुद्धा अजित पवारांची शरद पवारांनीच घडून आणली. एकीकडे भारतीय जनता पार्टी बरोबर चर्चा करायच्या आणि दुसरीकडे बाकी म्हणायचं नाही ती आमची गुगली होती, ती आमची खेळी होती, पहाटचा शपथविधी आमची तर खेळी होती, आणि अजित पवारला बाकी तोंड कशी पाडायचं, या अशा प्रकारच्या खेळ्या, अशा प्रकारचा हा तेल लावलेला चोपडा पैलवान अख्ख्या राज्याच्या जनतेने पाहिलाय. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी अशा प्रकारची चूक करू नये. आणि कोणाकडून अपेक्षा करताय तुम्ही, ज्यांनी तुम्हाला तुमच्या जातीवर अनेक प्रकारचे आंदोलक उभे केले, अनेक प्रकारचा त्रास तुम्हाला तुमच्या दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीस मध्ये दिला, या अडीच वर्षाच्या सरकारमध्ये पण जरांगे पाटलांसारखं भूत उभं केलं. आताही अनेक प्रकारचे हे पुरोगामी लिब्रांडू त्रास देण्यासाठी पहिल्या दिवसापासून उभे, आणि शरद पवारांकडून तुम्ही अपेक्षा करता ते की ज्यांना कधी बामण मुख्यमंत्री कधी चाललाच नाही, आणि त्या माणसाकडून तुम्ही अपेक्षा करता ते, आणि तो माणूस तुमची अपेक्षा पूर्ण करणार, कधीच करणार नाही. त्याच्यामुळं जर तुम्हाला या पाच वर्षाचा कार्यकाळ यशस्वीपणे लोकांसाठी राबवायचा असेल तर शरद पवारांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. शरद पवारांकडून कुठली अपेक्षा सुद्धा करू नका. शरद पवार जे वागतील ते त्यांच्या पद्धतीने वागतील. तुम्ही त्यांच्या वयाचा हिशोब करू नका आणि त्यांच्याकडून कुठली अपेक्षा सुद्धा करू नका. जे जे लोक, मग उद्धव ठाकरे असतील, अनेक लोक आहे जे जे शरद पवारांच्या वचलडी गेले, राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, अनेक पक्ष शरद पवारांनी संपवले. शरद पवार हा काही सामान्य माणूस नाहीये. शरद पवार ही एक मोठी हस्ती आहे. शरद पवारांपासून देवेंद्र फडणवीसांना सावध राहावंच लागेल. विनाकारण त्यांच्याशी तुम्ही पंगाय घेऊ नका आणि त्यांच्याकडून अपेक्षा करू नका. जनतेची कामं करा. जनतेने तुम्हाला पोट भरून दिले, भरभरून दिले, तुमची झोळी अक्षरशः फाटेपर्यंत भरून दिली. शरद पवारांच्या नादाला तुम्ही लागूच नका. तुम्ही जनतेचा जो काही विकास करायचा आहे, तळागाळात पोहोचवायचा आहे, मग एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, यांच्याबरोबर फक्त राज्याच्या विकासावर आणि राज्याच्या जनतेचं भले करण्यासाठीच आपला कार्यकाळ जावा. शरद पवारांचं तुम्ही काही तुम्ही डोक्यातून काढून टाका, ते विश्वासपात्र नेते नाहीये आणि त्यांच्याकडून तुम्ही अपेक्षा वगैरे काही ठेवू नका, एवढी आमची विनंती राहील. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.